नमस्कार, maharashtra नव्याण्णव तर्फे आज आपण आलेलो आहे तलाठी साहेबांकडे, ज्यांना रेती माफियांकडनं मारहाण झालेली आहे. याबद्दल आता आपण जाणून घेणार आहे की नेमकं झालं काय आणि कशी घटना घडली.
नमस्कार दादा.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय पाटील, तलाठी चांदसर बुद्रुक, तालुका धरणगाव इथं मी पोस्टेड आहे.
बर, किती दिवसापासून पोस्टेड आपण इथे?
तर अ, तिथं मला तीन वर्ष झाले पोस्टेड.
तीन वर्षापासून. बरे, वाळू माफियांचं जे आता चाललेलं आहे प्रकरण, याबद्दल आता जी दुर्घटना घडली तुमच्यासोबत, याबद्दल काय सांगाल?
हो सर, अ, या दुर्घटनेबद्दल सांगायचं ठरलं, अ, बुधवारी रात्री आम्ही गस्तीवर होतो. आमचं प दोन पथक होते. आमचं चार लोकांचं एक पथक आम्ही निघालो दोनगाव मार्गे चांदसर जायला आणि दुसरं एक पथक आमचं अ, निवासी नायब तहसीलदार अ, यांचं एक पथक आठ लोकांचं येत होतं. आम्ही अगोदर पोचलो. आम्हाला नदीत दोन ट्रॅक्टर दिसले. आम्ही तिथं जाऊन विचारणा केली, का रे बाबा कुणाचं ट्रॅक्टर येतं? त्यांनी एक गणेश सोमा कोळी आणि एक अ, योगेश ईश्वर कोळी यांच्या ट्रॅक्टरांचे नावं सांगितले. तर आम्ही त्यांना सरळ सरळ सांगितलं की आपल्या शासना नियमाप्रमाणे की बाबा हे धरणगाव तालुक्याला जमा करायचं आहे, आता तुम्ही घ्या. योगेश ईश्वर कोळी आणि गणेश सोमा कोळी हे आले आणि अ, योगेश ईश्वर कोळीचा भाऊ अ, आबा ईश्वर कोळी हा तिथं नदीतच होता. जसं ते नदीत आले त्यांनी आमच्या पथकावर अ, जीवघेणा हल्ला सुरू केला. त्यापैकी आमचे दोन मंडळ अधिकारी, एक नायब तहसीलदार हे फार जखमी झाले. मी स्थानिक तलाठी असल्या कारणाने मी त्यांना बोलायला गेलो की बाबा हे आपलेच लोक आहे, तुमचं ट्रॅक्टर आम्ही सोडून देऊ सकाळी, पण आता तुम्ही आज मारहाण करू नका. त्यांनी मला पाहताच मेजर कुठे, अरे आला का मेजर, याला मारूनच टाकतो अशा प्रकारचे बोलत होते. याच्या डोक्यात पावडी टाकतो, हे करतो. मला त्यांनी ट्रा ट्रॅक्टरच्या मोठ्या टायरमध्ये फेकलं. मी पटकन उठलो तर पोटात वार केला, पोटात त्यांनी बोक्का मारला आबा ईश्वर कोळीने आणि खाली पडलो. तेवढ्यात अ, एक बॉडी बिल्डर दिसणारा मुलाने मला पावडी मारतोय, उलटी पावडी माझ्या पायावर मारली आणि माझा पाय तिथंच फ्रॅक्चर झाले आणि मी खाली कोसळलो. त्या मला उठता येत नव्हतं. तर मला त्यांनी सर्व मजूर मिळून काही ते चारी ज्यांचे नाव मी घेतले त्या चारींनी माझ्यावर अ, फार जोराने लाथाबुक्क्यांनी मारले. पावडीच्या उलट्या दांड्या.
इथलं वाळू माफियांकडनं होत असलेल्या या घटनेबद्दल आणि आज प्रशासनाचा जो व्यक्ती तलाट्यांवरती जे जीवे ठार मारण्याचं प्रकरण घडलेलं आहे, याकडे तात्काळ प्रशासनाने लक्ष द्यावे. maharashtra नव्याण्णव, प्रकाश पाटील.